मित्र हो, बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी जी माहिती सांगत आहे ती आपणास गोबी या गोबी या फुलाबद्दल माहिती सांगत आहे. पानकोबी. आता हे बघा, हे आहे पानकोबी. या पानकोबीत जे पानं असतात खालून हिरवे, ते त्याच्यात भरपूर जीवनसत्व असते, कॅल्शियम आणि सी. परंतु आपण ते फेकून देतो. ते फेकून न देता त्या हिरव्या पाल्याचाच आपण उपयोग केला तर आर आपले आरोग्य एकदम ठीक राहते. तसेच कोबीचा आहारात उपयोग करताना ती जास्त शिजवायला पाहिजेत नाही आणि तिचे पानंसुद्धा फेकून पान पाणीसुद्धा फेकून देऊ नये. पाण्यातसुद्धा व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात असते. त्याचप्रमाणे मित्र हो, ए आणि सी जीवनसत्व गोबी जास्त प्रमाणात शिजवल्याने सर्व नष्ट होते, म्हणून कमी प्रमाणात शिजवावी आणि त्याचा पाण्याचासुद्धा उपयोग करावा. पित्त, कफ आणि कोड याच्यात ही गोबी खाणं हितकारक आहे या रोगात. त्याचप्रमाणे रोग्यांनी जर याचा औषध म्हणून उपयोग जर केला तर याचा रसच सेवन करावा. अशी या गोबीबद्दलची माहिती आपणास कशी वाटली? योग्य वाटल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना कळवा. धन्यवाद.